मी परत प्रश्न विचारतो, चुकीचा वाटत असेल तरी. शेतकरी कोण कोण आहे इथं? ओके, एकदा कॅमेऱ्यात घे, हात वर असलेले सगळे आले पाहिजे असे कॅमेऱ्यामध्ये घ्या. बरोबर. आता मला सांगा, शेतीमध्ये सर्वात महत्वाचं काय? एकदम बरोबर. म्हणजे जमीन तर आहे, पण जमीन असूनही पाणी नसलं तर,
काही अर्थ नाही, काही अर्थ नाही.
म्हणजे सध्या ज्यांच्या ज्यांच्याजवळ जमीन आहे पण पाणी नसेल तर फारसं पिकत नाही. सगळ्यात महत्वाचं पाणी आहे. बरं, पाण्यावाला कोण कोण शेतकरी आहे तिथं ज्यांच्याकडे खूप पाणी आहे असं? बर, हे एवढे हात वर आले. कोरडोवाला कोण आहे? बर, बाकीचे. यातलं श्रीमंत कोण असेल बरं? जरा तनमन राहणार, पाण्यावाला का बगर पाण्यावाला? काय फरक दिसतोय? पाण्यावाला. म्हणजे ज्याच्याकडे पाणी आहे असं म्हणता येईल का तो श्रीमंत आहे? बरोबर आहे का? राईट ना. तीन तीन पिकं घेऊ शकतात, दोन पिकं घेऊ शकतात, किंवा हमखास तरी पीक आहे रब्बीचं, है ना. ज्याच्याकडे कोरडू आहे, पहिलं पीक आलं, दुष्काळ आला, जास्त पाऊस आला, आपल्याला दिसतंय की आताच्या परिस्थितीमध्ये शेती कोरडवाहू मध्ये करणं हे एखाद्या जुगारासारखं पण काम आहे. म्हणजे तुम्ही पेरलेलं उगवते का माहित नाही, पाणी किती येते हे माहित नाही, किती पिकते हे माहित नाही. तुम्ही लावणार, तुमची आशा आहे पिकायला पाहिजे, पण पाहिजे तसं उत्पादन किती येईल माहित नाही. म्हणजे एखाद्या वर्षी निसर्ग जिंकून जातो, तुम्ही हारता, एखाद्या वेळेस तुम्ही जिंकता, एखाद्या वर्षी मार्केट जिंकून जाते. जसं दोन वर्ष काय होऊन राहिलं आता सोयाबीनचं मार्केट जिंकून राहिलं आणि आपण हारू राहिलोय. निसर्गाने जरी साथ दिली तरी आपल्याला दिसते हा बेभरोशाचा धंदा आहे. पण त्यातल्या त्यात ज्याच्याकडे पाणी आहे ते गहू घेतील, हरभरा घेतील, दुसरं पीक तरी घेतायत. म्हणजे आपली श्रीमंती कशावर आहे? पाण्यावर. म्हणजे पाणी आपल्याला is equal to पैसा म्हणता येईल श्रीकांत भाऊ. पाणी म्हणजे पैसा, कारण त्याच्यावर जर श्रीमंती आहे तर. आता जर मग हे जर आपण शेतकरी आहो, आपल्यासाठी सर्वात महत्वाचं पाणी आहे. मला आपल्याला आता या पाण्याबाबत सुद्धा जाणून घ्यायचं आहे. आता मला पहिले जाण्याचे जे कोण कोण म्हटलं पाणी आहे, माझ्याकडे हातवर करता, बरोबर आहे. आता हे तुमच्या शेतामध्ये पाणी लागलं किंवा आलं, त्यासाठी तुम्ही काय केलं? विहीर खोदली. काही जण इकडे असतील विहीर खोदली आणि पाणी नाही लागलं, असं कोणी आहे का? आहे. म्हणजे हे पाणी लागणं तुमच्या हातात आहे का थोडा नशिबाचा भाग आहे?
म्हणजे कोणी जरी म्हटलं की मी खोदतो, एखाद्याला कुठं पाणी लागेल हे पण सांगता येत नाही. पानाळी आणतोय, चार ठिकाणी पाणी पाहतो तरी लागत नाही. म्हणजे असं म्हणता येईल का थोडं समजण्यासाठी की बुवा त्यांच्याकडे जे पाणी लागलं हे त्यांच्या नशिबाचा पार्ट आहे. किंवा आपण असं म्हणतो ना, आता मंदिरात आपण बसलोय, त्यांनी मागच्या जन्मात काहीतरी पुण्य केलं म्हणून परमेश्वरानं त्यांना ती जमीन दिली, त्या जमिनीखाली पाणी दिलं, बरोबर आहे ना? असंच आपण म्हणू. ते पुण्य काय माहित नाही, कोणी मानेल नाही मानेल तो वेगळा पार्ट, पण आपल्याला समजू शकतो की हे काहीतरी पुण्यकर्म होतं, चांगल्या गोष्टी होत्या म्हणून यांना पाणी मिळालं. आता पुढच्या जन्मात हे पुण्य वाढवण्यासाठी काय करावं लागेल? मग आणखीन आपल्याला पुण्यकर्म करावं लागेल. म्हणजे पाणी आपल्यासाठी सर्वात महत्वाचं आहे. पाण्यासाठी काहीतरी गोष्टी आपल्याला कराव्या लागेल. परंतु आपल्याला दिसते की सध्या आपण बऱ्याच वेळा त्याकडे दुर्लक्ष करतो, कारण आपल्या डोळ्यांना काही गोष्टी दिसत नाहीत ज्या निसर्गामध्ये घडतात त्या पण ज्या या प्रकल्पामधून आपल्याला दिसायला लागतील आणि आपण त्या दृष्टीने काहीतरी करणार आहोत हे तुम्ही शोधणार आहात. म्हणजे बाहेरून येऊन या प्रकल्पामध्ये कोणी काही करेल असं होणार नाहीये, तुम्हीच तुमचे मार्ग शोधणार आहात. बाहेरून कोणाला काही करायचं असतं, जेवढं करायचं तेवढं केलं, आता आपल्यालाच करणं आहे या प्रकल्पाच्या माध्यमातून. मला सांगा, पाणी एवढं जर महत्वाचं आहे, मला पाण्याचा तर पैसे आहेत, पाणी म्हणजे जसा पैशाचा हिशोब अडाणी असला तरी त्याला कर समजतो. म्हणजे दुकानात जर आपण शंभर रुपयाची नोट दिली, पन्नास रुपये परत घ्यायचे, तर अडाणी माणूस घेतो ना परत. तसा पाण्याचा पण आपल्याला हिशोब सगळ्यांना समजला पाहिजे, ती या प्रकल्पातून समजून घ्यायचं आहे. सध्या जस्ट आपल्याला आत्मचिंतन करू, म्हणजे पुढे विषय नेण्यापूर्वी, कारण मध्ये आपल्याला ब्रेक द्यायचा आहे प्रार्थनेसाठी, पूर्ण विषय होणार नाही, म्हणून मी मुद्दाम आपल्याला विचारतोय. मला सांगा, आपल्याला परमेश्वराने किती पाणी दिलेलं आहे? पाण्यावर जर तुमची श्रीमंती आहे तर निसर्गानं तुमच्या गावाला किती पाणी दिलेलं आहे कोणाला सांगता येईल? हिशोब तर ठेवावा लागेल ना, कारण त्याच्यावर तर आपली श्रीमंती आहे. तुमच्या गावाला किती पाणी दिलेलं आहे, किती पाणी पडतं? किंवा आपण पाणी असं मोजतो ना की बातम्यात असं ऐकलं असेल, या ठिकाणी आज एवढे मिलीमीटर पाऊस पडला, किंवा तुम्ही अतिवृष्टीच्या वेळेस ऐकलं असेल पन्नास मिलीमीटर पाऊस पडला, अतिवृष्टी झाली, पासष्ट मिलीमीटर पडला. तुमच्या गावात किती पाणी पडतंय? बघा, हे पैशासारखंच आहे, म्हणजे यांना नशिबानं भेटला, पण आपल्याला माहिती आहे यंत्रणा नाही, बरोबर आहे, आजपर्यंत गरज पडली नाही म्हणून केलं नाही, पण आता पुढे यापुढे आपल्याला त्याला लक्ष द्यावं लागेल, कारण तो पैसा आहे, त्यासाठी यंत्रणा गावामध्ये उभी करावी लागेल आणि ती आपल्याला करता येते, तर आपण पुढचे मोजमाप करू, अन्यथा आपल्याला मोजायचं साधन नसेल तर काहीच करता येणार नाही. बघा, आपल्या इथं जे पाणी पडतं ते जवळपास आपण आपल्या इथं नाही पण तालुक्याचा ऍव्हरेज पकडू शकतो, वाशिम तालुक्याचा ऍव्हरेज पकडू शकतो, जिल्ह्याचा नाही काही समजलं तर आपल्या इथं जवळपास नऊशे मिलीमीटर पाऊस पडतो जिल्ह्यामध्ये. नऊशे मिलीमीटर म्हणजे काय?
कोण सांगेल याला सेंटीमीटर मध्ये मीटर मध्ये सांगता येईल तर? मिलीमीटर माहित आहे ना, सेंटीमीटर माहित आहे? ये दहा मिलीमीटर म्हणजे एक सेंटीमीटर आणि शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर. म्हणजे आपल्या इथं पाणी किती पडतं तर एवढ्या हाईटचं, म्हणजे नऊशे मिलीमीटर म्हणजे काय, एवढ्या हाईटचं पाणी पडतं. एवढ्या हाईटचं जे तुमच्या पाणी पडतं हे सगळंच तुमच्या शेतामध्ये थांबतं का? किती पाणी वाहून जात असेल? सर्वच पाणी वाहून जाते. हे कसं कॅल्क्युलेशन झालं? मोजायला नसल्यामुळे. मोजलं असतं तर कदाचित दुसरं राहिलं असतं. तुमचा काय अनुभव आहे बाकीच्यांचा? ताई, किती पाणी वाहून जात असेल शेतातून तुमच्या? आता हिशोब ठेवा लागेल. आणि या प्रकल्पातून हेच गमक आहे आणि हे तुमच्याशिवाय तुमच्या गावासाठी दुसरं कोणीच करणार नाही, तुम्हालाच करावं लागणार आहे. अंदाजे तुमचा काय अनुभव आहे? किती पाणी जर समजा असं धरू शंभर टक्के पडलं तर त्यापैकी किती टक्के वाहून जात असेल?
सातशे टक्के वाहून जाते. नऊशे मिली.
सातशे म्हणजे शंभर,
दो दोनशे मिली मूर्तीची
बर, म्हणजे सत्तर अस्सी टक्के वाहून जाते असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे तुमचं म्हणणं आहे की सहा सातशे मिलीमीटर वाहून जाते आणि दोनशे मिलीमीटर उरते.
तरकडेची जमीन आहे.
आणखीन कोणाचं वेगळं म्हणणं आहे नवीन लोकांचं? बघा, मी काय करणार आहे, ही चर्चा करता करता काही गोष्टी तुम्हाला आता समजणार आहे, त्या डोळ्यानं न दिसणार आहेत. जसं कोरोना माहित होता सगळ्यांना, कोरोनात काय करायचो आपण? हात धुवायचो ना. हात धुताना ते व्हायरस दिसायचे का तुम्हाला? तरी हात धुवायचे, व्हायरस तर दिसत नव्हते, पण ते कसे माहित पडत होते मग तुम्हाला? माहित कसे पडत होते? लोकांना सांगितलं म्हणजे विचाराद्वारा माहित पडत होते. एक तर कोणी बिमार पडत होता, त्याचे परिणाम माहित होते आणि म्हणून तुम्हाला कळालं. तशाच प्रकारे आता जी मी काही गोष्टी म्हणतोय त्या तुम्हाला दिसत नाही, पण जर तुम्ही त्या प्रकारे जर समजून घेतल्या विचाराद्वारा किंवा त्याच्या परिणामाद्वारा तर तुम्हाला कळणार. आणि मग जर तसं कळालं तरच तुम्ही काही करणार, अन्यथा काहीच करणार नाही, कारण ते डोळ्यांना दिसतच नाही.
सर, तुम्ही आतापर्यंत बोलले पण योजना कुठे आहे ते माहिती नाही पडलं आम्हाला.
योजना सांगायसाठी नाही चालू.
नाही का?
हा, त्याच्यासाठी मी काय करतो आता, जे काही नाही समजलं मी मुद्दाम काय केलं, मोबाईल लावला, तुम्ही रेकॉर्डेड परत बघू शकता. मी यासाठी अजून विषय पण सुरुवात केला नाही. मला माहित होती की आरतीची पण वेळ झालेली आहे आपली. आपण काय करणार आहोत आता, आरती प्रथम करणार आहोत आणि परत मग मशाल फेरी करणार. मशाल फेरी झाल्यानंतर परत हा विषय घेणार आहे. यामध्ये जेवढ्या लोकांना माहित होईल, मुद्दाम हा काही प्रोग्राम यातला रेकॉर्ड करतोय, म्हणजे होऊ शकते की प्रत्येकाला वेळ नाहीये बसायला, आज शेतामध्ये कामं असतील, काही असतील, पण कमीत कमी ती रेकॉर्डेड गोष्टी आहेत. तुमच्यापैकी काही जण रेकॉर्ड करतील, ते एकामेकाला शेअर करा, म्हणजे गावातल्या प्रत्येकापर्यंत ते जाणार आहे. मी इथं थांबतोय, ब्रेक घेतोय प्रार्थनेसाठी आणि नंतर आपण सुरू करू.